चंदगडमध्ये सेवा पंधरवड्यानिमित्त महसूल प्रशासन लोकाभिमुख, तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते लाभार्थ्यांना दाखले वाटप. 2 ऑक्टोबरपर्यंत विविध मोहिमा व जनजागृती उपक्रम राबवले जाणार.
महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक करण्याच्या उद्देशाने शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या सेवा पंधरवडा उपक्रमाला चंदगड तहसील कार्यालयात बुधवारी सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी लक्ष्मी मुक्ती योजनेतील सामर्थ्य लाभार्थ्यांना 7/12, जात दाखले आणि उत्पन्न दाखले तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. हा विशेष उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवशी म्हणजेच 17 सप्टेंबरपासून महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यभर राबवला जाणार आहे. या कालावधीत महसूल विभागाचे नियमित कार्यक्रम मोहीम स्वरूपात आणि युद्धपातळीवर पार पाडले जाणार असल्याची माहिती तहसीलदार चव्हाण यांनी दिली. सेवा पंधरवड्यात 3 टप्प्यांमध्ये उपक्रम राबवले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्ते विषयक मोहीम राबवून ग्रामशिवार फेरी, रस्त्यांची यादी तयार करणे आणि ग्रामसभेत मंजुरी घेणे यांचा समावेश असेल. दुसऱ्या टप्प्यात योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल. यात अतिक्रमणावरील सुनावणी आणि निष्कासन, रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण, भू अभिलेखन विभागाकडून रस्त्यांचे सीमांकन आणि नकाशातील नोंदी अद्ययावत करणं या बाबी हाताळल्या जाणार आहेत. तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात येतील. यामध्ये फेरफार अदालत घेऊन प्रलंबित प्रकरणांचा निकाल, भटक्या आणि विमुक्त जातींसाठी विशेष शिबिरे, प्लास्टिक मुक्ती निबंध स्पर्धा आणि पथनाट्य, माहिती अधिकार आणि सेवा हमी कायद्याबाबत जनजागृती, तसेच आपले सरकार सेवा केंद्र आणि तलाठी कार्यालयांचे लोकेशन गुगल नकाशावर निश्चित करणे यांचा समावेश असेल. या उपक्रमाचा समारोप 2 ऑक्टोबर रोजी होणार असून त्यात ग्रामपंचायत प्रतिनिधी, महसूल अधिकारी, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग अपेक्षित आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.